आज आमच्या आदिवासी समाजाकरता बिरसा मुंडा योजना आपण सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी गावापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्तीपर्यंत रस्ते पोचले पाहिजे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, वीज पोचली पाहिजे, घरं पोचली पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली. एवढंच नाही तर आमच्या आदिवासी समाजाच्या मुलांना ज्या आश्रमशाळेमध्ये आपण शिकवतो त्याचं डिजिटायझेशन झालं पाहिजे, ती स्मार्ट आश्रमशाळा झाली पाहिजे. खाजगी शाळांमध्ये देखील आदिवासी समाजाच्या मुलांना त्या ठिकाणी शिकता आलं पाहिजे.
भाजप महायुती आदिवासी समाजाच्या विकासासाठी, आदिवासींना शिक्षणाच्या ज्ञानगंगेत आणण्यासाठी आणि आदिवासी बांधवांच्या हाताला काम आणि दाम देण्यासाठी कायम कटिबद्ध आहे. भाजप महायुतीने आदिवासी बांधवांसाठी आदिवासी मंडळाची स्थापना केली. महायुतीच्या प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान योजनेतून महाराष्ट्रातील 4976 गावांचा कायापालट होणार आहे. महायुती नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठाची स्थापना करणार आहे. या विद्यापीठामध्ये आदिवासी मुलांसाठी 80% सीट्स या राखीव असणार आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात मोठा बांबू उद्योग महायुतीने सुरू केलाय. मंडळी, महायुती आदिवासी समाजाच्या न्याय्य हक्कांसाठी कायम तत्पर आहे, याची जाणीव आदिवासी बांधवांनाही आहे. म्हणूनच एका आदिवासी महिलेने मायेने 100 रुपये देत नरेंद्र मोदींच्या पाठीवर कौतुकाची थापही दिली. होय, भाजप महायुती आदिवासी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.